नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या स्वामी समर्थांना पाच गोष्टी अत्यंत मनापासून आवडतात. त्या पाच गोष्टी जोही भक्त करतो, जोही सेवेकरी करतो, ज्याच्या मनापासून ह्या पाच गोष्टी होतात त्या भक्तावर स्वामींची कृपा नक्की होते, लवकर होते आणि स्वामी त्याच्या भक्तीवर, त्याच्या कामावर, त्याच्या कर्मावर नक्की प्रसन्न होतात आणि त्याला भरभरून यश देतात, त्याच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून मित्रांनो, तुम्हीही स्वामींची सेवेकरी आहात किंवा नाही आहात, पण तुम्हाला विश्वास आहे स्वामी लीलेवर, स्वामी शक्तीवर, तर तुम्हीही या पाच गोष्टी आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात, आपल्या रोजच्या जीवनात नक्की करा. कारण ह्या पाच गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या आहेत की जोही व्यक्ती खऱ्या मनाने या पाच गोष्टी रोज करेल, त्याच्या हातून असे कामं घडतील या पाच गोष्टींमधले, तर स्वामी खुश होतील, स्वामी त्यांच्यावर कृपा करतील. स्वामींना दुसरे काहीच हवे नसते, स्वामींना हवं असतं ते म्हणजे चांगले कर्म. आपल्या भक्तांच्या हातून चांगले कर्म झाले म्हणजे स्वामी प्रसन्न होतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये अशा पाच गोष्टी सांगणार आहे जे महाराजांना अगदी मनापासून आवडत असतात. तुम्ही लक्षात ठेवा, जे तुम्ही आचराल तर तुम्ही भगवत भेट तुमच्याकडे लवकर होईल, दत्त महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर नक्की होईल. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सगुण उपासना. आता सगुण उपासना काय असते? तर सगुण उपासना असते ती खऱ्या मनाने, खऱ्या भक्तिभावाने उपासना करणे, मनात कोणतीही लालच, कोणतीही इच्छा नसणे, फक्त उपासना करणे, फक्त स्वामींचा नामजप करणे. जेही तुमच्याकडून होईल, एक माळ, अकरा माळी, एकावन्न माळी, एकशे एक माळी किंवा कोणतेही पारायण, कोणतेही स्तोत्र, कोणताही मंत्र जाप, तुम्हाला जी सेवा करूशी वाटेल तशी सेवा तुम्ही करायची आणि फक्त मनोभावे, पूर्ण खऱ्या मनाने, कोणतीही इच्छा, लालच की मला हे हवे आहे म्हणून मी हे करतोय, मला ते पाहिजे म्हणून मी हे करतो, असं नाही. फक्त मनोभावाने, कोणतेही दिवस ठरलेले नको की मी एक महिना करेन, मी दोन महिने करेन, असं कधीच करू नका. करत राहा, कधी ना कधी तो दिवस येईल जेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही सगळ्यांना सांगाल की मला हा अनुभव आला. म्हणून पहिली गोष्ट जी स्वामींना आवडते ती म्हणजे सगुण उपासना. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे अन्नदान. शक्य तेवढे अन्नदान गरजूंना करणे किंवा कोणती तरी मदत करणे. स्वामींना अत्यंत आवडीची गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान जमत नसेल तर कोणत्या गरजू माणसाला कसली मदत हवी असेल, पैशाची मदत कधीही नसते, दुसऱ्या पण मदती लोकांना हव्या असतात. तुम्ही बघितलं असेल की आंधळ्या माणसांना रोड क्रॉस करायचा असतो, त्यांना मदत हवी असते, आपण बघतो पण आपण त्यांना मदत करत नाही, कारण आपण घाईत असतो, कामात असतो. पण असं न करता आधी त्यांना मदत करा.
तर मित्रांनो, अपंग लोक असतात, ट्रेनमध्ये बसमध्ये चढायला त्यांना कोणी मदत करत नाही, आपण त्यांना मदत करावी. किंवा कोणता तरी गरीब माणूस, कोणता तरी भिकारी आपल्या घरासमोर, आपल्या घरावर काहीतरी मागायला आला तर आपण कधीतरी त्यांना काही देत नसतो. पण रोज न चुकता तुम्ही जे स्वतःसाठी जेवण बनवाल त्यातून एक चपाती भाजी तरी एका गरीबाला जो घरी येईल त्याला द्या, त्याचं पोट भरा. कारण कोण अन्नदानापेक्षा कोणताही तुम्ही उपाय केला तर तो अन्नदानापेक्षा मोठा नसतो. अन्नदान हा सगळ्यात मोठा उपाय, सगळ्यात मोठा तोडगा असतो. म्हणून अन्नदान स्वामींना खूप जास्त आवडते. मित्रांनो, तिसरे म्हणजे दत्त महाराजांचे नामस्मरण किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण. मित्रांनो, दत्त महाराजांचे स्वरूप रूप हे स्वामी समर्थ आहे. आपण दत्त महाराजांची माळ केली किंवा स्वामी समर्थांची माळ केली किंवा दोघींची माळ केली किंवा नामजप सतत तोंडात दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा असला, असं नाही की फक्त दत्त महाराजांचाच करा, स्वामींचाही करा, दोघांचाही करू शकतात. नामजप स्वामींना अत्यंत प्रिय असतं. कारण जेव्हा स्वामी हयात होते, जेव्हा स्वामींचे अस्तित्व या जगावर होतं, जेव्हा ते स्वतः भक्तांना दर्शन द्यायचे, तेव्हा ते फक्त एवढंच सांगायचे की नामजप करा, सगळं काही ठीक होईल. म्हणून नामजप करायला कधीही सोडायचं नाही, कधीही विसरायचं नाही. माळेने तुम्हाला नामजप करायचा नसेल, देवासमोर बसून तुम्हाला नामजप करायचा नसेल तर चालता बोलता, काम करताना, उठता बसता, फिरता फिरता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा नामजप तुम्ही करू शकता. मित्रांनो, नंतरची गोष्ट ती म्हणजे माणूस जोडण्याची आवश्यक आवड व जनप्रियता. मित्रांनो, स्वामींच्या केंद्रात किंवा स्वामींच्या मठात जाणाऱ्या प्रत्येक माणसाला माहीत असतं की स्वामींची सेवा करताना माणसं कसे जोडायचे, माणसांना स्वामी सेवेबद्दल कशी माहिती द्यायची, चांगले अनुभव कसे सांगायचे हे त्यांना नक्की माहीत असतं. म्हणून माणसं जोडणारे लोक स्वामींना अत्यंत प्रिय असतात आणि माणसं तोडणारे लोक स्वामींना कधीच आवडत नाही. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणसांना जोडा, चांगले बोला, त्यांना अनुभव सांगा, स्वामी सेवेबद्दल सांगा आणि त्यांना सांगा की काही समस्या असतील, काही दुःख असतील तर तुम्ही चिंता करू नका, विचार करू नका, आनंदात राहा. आपण जर त्यांना पॉझिटिव्ह विचार केले, पॉझिटिव्ह विचार दिले तर तेही आनंदात राहतील आणि आपल्यामुळे त्यांना थोडा तरी आनंद मिळेल. म्हणून माणूस जोडण्याची आवश्यकता असते आणि ही जनप्रियता स्वामींना खूप जास्त आवडते. मित्रांनो, नंतरची गोष्ट जी स्वामींना अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे स्वतः भक्तांची जी परिस्थिती असते त्यातच समाधान मानायचं, आनंदित राहायचं. म्हणजे आता तुमच्याकडे जे पण आहे, जे पण तुम्हाला देवाने दिलंय, तुम्ही कमवलंय, त्यात खुश राहा, आनंदात राहा, समाधानी राहा. कारण आपण बऱ्याच लोकांना बघतो की माझ्याकडे हे नाही, मला देवाने असं दिलं, माझ्याकडे तर काहीच नाही, याची चुकी त्याची चुकी, ते भरपूर रडगाणे गात असतात. पण मित्रांनो, स्वामींना ही गोष्ट कधीच आवडत नाही. स्वामींना हेच आवडतं की तुम्हाला जेही दिलंय त्यातच तुम्ही समाधानी राहा, खुश राहा, आनंदित राहा. कारण जी परिस्थिती असते ती कायम नसते, ती कधी ना कधी पलटते, बदलते. म्हणून कोणतीही परिस्थिती असो त्यात आनंदात राहा. तर मित्रांनो, या पाच गोष्टी सगुण उपासना, गरजूंना मदत, अन्नदान आणि दत्त महाराजांचे नामस्मरण, माणूस जोडण्याची जनप्रियता आणि जी परिस्थिती आहे त्यात समाधान मानायचं, या पाच गोष्टी आहेत, या लक्षात ठेवायच्या आणि आपल्या रोजच्या जीवनात आचरणात आणायच्या. या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी महाराज प्रसन्न होतातच, हे नेहमी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.